समाजाची निरपेक्ष सेवा करणं हा भारतीय संस्कृतीचा विचार असल्याचं मत ज्येष्ठ पत्रकार रवींद्र नाशिककर यांनी व्यक्त केलं.
सोलापुरातील नामवंत वैवाहिक संस्था म्हटलं की कौस्तुभ वधूवर सूचक केंद्र होय. या माध्यमातून बऱ्याच मुलामुलींचे विवाह जमवून ते त्या त्या ठिकाणी सुखानं नांदत आहेत. या माध्यमातून विवाह समस्यांवर बरंच प्रबोधन करत वधूवर परिचय अंक प्रकाशित करत विवाह चळवळ उभी करून योग्य मार्गदर्शन केलं जातं. असाच एक उपक्रम विवाह समस्या काल, आज आणि उद्या या विषयावर पंढरपूर तालुक्यातील करकंबचे हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज आरोळे यांचं प्रबोधन जुळे सोलापुरातील साई सुपर भारती विद्यापीठाजवळ मांगल्य मंगल कार्यालय इथं मंगळवारी 9 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 5:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. त्याचबरोबर जुळे सोलापुरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा जुळे सोलापूर रत्न पुरस्कार 2025 प्रदान करून हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज आरोळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार असून या कार्यक्रमाला सहयोग ब्राह्मण सेवा संघाचे अध्यक्ष श्रीकांत कुलकर्णी तसंच ब्रह्मगर्जना प्रतिष्ठान आणि भगवान परशुराम जयंती उत्सव समितीचे संस्थापक विक्रम ढोंसळे, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र नाशिककर यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून खास करून जुळे सोलापूरच्या जनतेला ही सांस्कृतिक बौद्धिकची मेजवानी असून हा उपक्रम सर्वांसाठी खुला आहे. सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन जुळे सोलापूर महिला समन्वयक ॲडव्होकेट शर्वरी रानडे यांनी केलं आहे.
कार्यक्रमामध्ये हबप श्रीकांत महाराज आरोळे यांच्या हस्ते घटस्फोटित वधूवर परिचय अंक 2025 याचे प्रकाशन केले जाणार आहे. तसेच आजकालचा ज्वलंत प्रश्न विवाह समस्या काल, आज आणि उद्या यावर देखील श्रीकांत महाराज आरोळे यांचे प्रबोधन असणार आहे. सदरचा कार्यक्रम हा सहयोग ब्राह्मण सेवा मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री श्रीकांत कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पाडला जाणार आहे. तसेच सदर कार्यक्रमामध्ये जुळे सोलापूर महिला रत्न पुरस्कार हा देखील वितरित केला जाणार आहे. जुळे सोलापुरातून ज्या महिलांनी उल्लेखनीय कार्य केलेले आहे अशा महिलांचा इथे सत्कार केला जाणार आहे. सदरचा कार्यक्रम हा सर्वांसाठी खुला असणार आहे. सदर कार्यक्रमाचे मार्गदर्शक हे ज्येष्ठ पत्रकार श्री रवींद्रजी नाशिककर हे असून तसेच ब्रह्मगर्जना प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री विक्रमजी धोंडसळे हे असणार आहे. तरी या माध्यमातून मी आपणा सर्वांना आवाहन करत आहे की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सदरच्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवावी असे मी आवाहन आपणा सर्वांना करत आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असणार आहे.